पोलादपूर तालुक्यातील कोतवाल बुद्रुक गावामध्ये कालकाई माता क्रीडा सामाजिक संस्था यांच्या वतीने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाअंतर्गत तालुक्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांना व माध्यमिक शाळांतील वीस खेळाडूंना एकूण एक हजार सातशे सत्याहत्तर मोफत स्पोर्ट्स गणवेश वितरित करण्यात आले. यासोबत पोलादपूर तालुक्यातील दुर्गम भागातील गावांची ओळख मुंबई, बोरिवलीसह अन्य ठिकाणी जाणाऱ्या एस टी बसेसवरून होण्यासाठी प्रत्येक गावाचे फलक एस टी डेपो मॅनेजरकडे सुपूर्द करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे कालकाई माता क्रीडा सामाजिक संस्थेचे संस्थापक, पोलादपूरचे भूमिपुत्र, विधानसभा गटनेते व आमदार श्री प्रवीण भाऊ दरेकर यांची उपस्थिती होती. त्यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की पोलादपूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी सतत कार्यरत आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये नव्या योजना राबवण्याचा आमचा संकल्प आहे आणि शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी मी पूर्णपणे कटिबद्ध आहे. पोलादपूरच्या गतवैभव प्राप्तीसाठी जे काही करावे लागेल ते आपण निश्चितच करू. कार्यक्रमाला विविध राजकीय पक्षांचे व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यामध्ये भाजपा उपजिल्हाध्यक्ष श्री बिपिन महामुनकर, प्रसन्न पालांडे, महेश शिंदे, अनिल मोरे, तालुका अध्यक्ष वैभव चांदे, मागाठाणे महामंत्री कृष्णकांत दरेकर, शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे, मनसे तालुका अध्यक्ष दर्पण दरेकर, उद्योजक रामदास कळंबे आदींचा समावेश होता. शिस्तबद्ध आयोजन, उत्साही वातावरण आणि सकारात्मक ऊर्जा यामुळे संपूर्ण कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पडला. अत अनंत गोळेसह सिद्धेश पवार, मी चोवीस तास, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.